नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आज अक्षय तृतीया स्पेशल आपण रव्याच्या सांजोऱ्या बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 वाटी बारीक रवा वापरलेला आहे व त्यामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला 2 ते 3 चमचे तूप गरम करून त्याला मोहन देऊन घ्यायचे आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला पाणी घेऊन थोडे थोडे पाणी मिक्स करून यामध्ये चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला 1 तास तरी आधी मळून ठेवायचा आहे. आता आपल्याला सारण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी 4 चमचे कढईमध्ये तूप घातलेले आहे. त्यासाठी 1 वाटी बारीक रवा वापरलेला आहे. आपल्याला तुपामध्ये हा चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुका चांगले रव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे खसखस असेल तर तुम्ही खसखससुद्धा तुपामध्ये चांगली भाजून यामध्ये मिक्स करू शकतात. त्याची चव पण खूप छान लागते. नंतर अर्धी वाटी खोबरा किस आपल्याला यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. हे सर्व व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपल्याला कढईमधून एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे व याला थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर मिक्स करून घ्यायची आहे. हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. आता आपले सारण तयार झालेले आहे. आपण भिजवलेली कणिक आहे ती आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामधून फिरवून बारीक करून घ्यायची आहे. सर्व कणिक मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतल्यानंतर त्याचा आपल्याला व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. नंतर मी येथे कणकेचा छोटा गोळा करून लाटी लाटून घेतलेली आहे.
लाटी लाटून झाल्यानंतर सांजोऱ्याच्या साच्यामध्ये मी ही लाटी ठेवून त्यामध्ये सारण व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. साच्यामध्ये व्यवस्थित सारण भरून दाबून व्यवस्थित हा साचा बंद करून आपल्याला कडेची कणिक काढून घ्यायची आहे. साचा हळूवार व्यवस्थित ओपन करून ती सांजोरी हळूवारपणे काढून घ्यायची आहे. सांजोरी आता तयार करून झालेली आहे. सांजोरी झाल्यानंतर आपल्याला ती एका ताटात ठेवून कॉटनचा कपडा ओला करून त्यावर आपल्याला तो टाकायचा आहे, जेणेकरून ती सुकणार नाही. अशा सर्व प्रकारच्या सांजोऱ्या आपण करणार आहोत. आता मी येथे ज्यांच्याकडे साचा नसेल त्यांना हाताने कशी सांजोरी करायची ही दाखवणार आहे. त्यासाठी मी एक लाटी लाटून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे आहे व त्या लाटीला दोन्ही बाजूंनी पाणी लावून घ्यायची आहे. नंतर ते फोल्ड करून व्यवस्थित चहूबाजूंनी आपल्याला दाबून घ्यायची आहे. करून झाल्यानंतर आपल्याला सांजोरीची जी भिंगरी मिळते ती भिंगरी त्यावर गोलाकार फिरवून त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे साचा न वापरता आपली ही सांजोरी तयार होते. ही सांजोरीसुद्धा साच्यासारखीच व्यवस्थित भरता येते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. ज्यांच्याकडे साचा नसेल त्यांनी ही टीप वापरून बघा, खूप सुंदर होते. सांजोरी करण्याचा आणखी एक प्रकार म्हणजे आपण सांजोरी भरल्यानंतर ती चहूबाजूंनी दाबून घ्यायची आहे आणि जो आपला काटेरी चमचा असतो त्याला आपण फोर्क असे म्हणतात, त्याच्याने ह्या चहूबाजूंनी कडा दाबून घ्यायच्या आहेत. त्यावर सुद्धा अशी सुंदर अशी डिझाईन तयार होते. मी तुम्हाला आणखी साच्यातील एक सांजोरी भरून दाखवणार आहे. सांजोरीमध्ये तुम्ही जेवढे सारण जास्त भरणार तेवढी ती दिसायला पण छान आणि खायला पण खूप छान लागते. त्यामुळे येथे सारण दाबून आणि व्यवस्थित भरून घ्यायचे आहे. आता मी येथे जी लाटी आहे ती अगोदर फोल्ड करून व्यवस्थित दाबून घेतलेली आहे. नंतर साचा बंद करून ती व्यवस्थित दाबून घेतलेला आहे व चहूबाजूची कणिक काढून घेतलेली आहे.
आता आपली ही सांजोरी तयार झालेली आहे. आता ही साईडची आपल्याला कणिक काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल किती सुंदर अशी आपली ही सांजोरी आता करून तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी सर्व सांजोऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या 10-15 मिनिटं व्यवस्थित ठेवून नंतर तळायला घ्यायचे आहेत. इथे आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे, जास्त लाल होऊ द्यायचे नाही आहे. आपल्याला ह्या सांजोऱ्या कमी गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत, जास्त लाल होऊ द्यायच्या नाही आहेत. आता सांजोरी तळून तयार झालेली आहे. सांजोरीला तुम्ही बघू शकाल कलर किती सुंदर आलेला आहे. अशा प्रकारे आता आपल्याला ह्या सर्व सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता मी येथे 3 सांजोऱ्या तेलामध्ये तळून घेणार आहेत. आपल्याला ह्या 2 ते 3 सांजोऱ्यांपेक्षा जास्त सांजोऱ्या तेलामध्ये तळायच्या नाही आहेत. ह्या सांजोऱ्या मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी चांगल्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपल्या ह्या सांजोऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. याला रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि खुसखुशीत अशा ह्या सांजोऱ्या आपल्या आता तयार आहेत. मैदा न वापरता रव्याच्या सांजोऱ्या ह्या खायला खूप छान लागतात आणि खुसखुशीत खमंग अशा ह्या सांजोऱ्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.